अमर आहा खरे की पहा खोटे हे. ह्यो अभंग जरा तपसून घरी गेल्यावर पहा बरं का, लय गोड आहे. न मना देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. कैचा धाक कैचा धाक सकळी कहे आपुले. न मना देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. तुकोबाराय म्हणतात देवची बरे मायबाप तुम्ही देव आहे, देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही. न मना देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. आजची कीर्तन रूपी सेवा नाथ भक्तीचा. आमचे नावकरीच आहेत, त्यांचं आडनाव सुद्धा भगत आहे. <laughs> असे सोमनाथजी महाराज आज त्यांचं चॅनल अगदी अख्ख्या महाराष्ट्रभर ख्याती. त्यांना म्हणलं या गरीबाचं कीर्तन शूट कराय, नाही का, ते बी आले महाराज. हा, असे काय म्हणलं मीच हो का, खऱ्याला जो नांगरटीला आहे ना त्याला पेंड नाही महाराज, आणि जो पळायला बैल आहे ना रेस त्याला रोज पेंडन खुराक आहे. हीच अवघड आहे नाही का. म्हणून आमचे आपले भोळे भाबडे भाऊनी राजू भाऊ असतील, रामा असतील, भाऊ असतील, तुम्हाला पाहिल्यावर मला बरं वाटलं. असे जे सत्याला सहाय्य करणारी माणसं आहेत आणि आमचे गुरुस्थानी असणारी विनकरी वाट्याने म्हणलं महाराज चला राव, अख्खी ज्ञानेश्वरी मुकत गते, काय चुकलं तर सांगा. शेण्याने महाराज शेण्याची संगत केली पाहिजे. पहिलीवाल्यानी अंगणवाडी बरोबर जावं का? पहिलीतल्या पोराने कोणाबरोबर दुसरीतल्या पोरासंग जावं. म्हणलं बाबा काय चुकलं तर सांगा. म्हणले काय नसतं त्या गादीवर काय बोलायचं असतं महाराज, ही गादी एक उपदेश आहे, हे माझ्या बोबडिया बोला नाही का, हे बोबडं बोल आहे महाराज. जसं आता हे किती मृदुंग वाजवते त्याची अशी आपुलकी का नाही, पण लय मोठ्याने वाजवल्या काय नाही, पण लहान तसं महाराज एक लहान आहे आपण देवा, एक तुझी सेवा करण्याची इच्छा आहे अशी काय बुवा जेणेकरून मला काय असं भेटावं असं नाही. पण एक बाबा म्हणायचे महाराज खऱ्याला, आमचे मधले बाबा म्हणायचे परमार्थ घेतल्यावर नरकाला जाते असं तुकोबारायन लिहिले, देती घेती, पण मी तर माणसं पात्र पाहून दिलं पाहिजे. तुम्ही सांगा ह्या मुलाला मोठ्या माणसाचं खायला आता पंतरवाळी व अन्न देऊन जमन का बारक्या मुलाला? मग कोणाचं दिलं पाहिजे? त्याची जशी भूक आहे तसं तसं पात्र पाहून दान जर केलं ना महाराज तर तो गतीला प्राप्त होईल. उत्तमची गती तो एक पावेल. म्हणून पात्र पाहून दान द्या, नाही त्यालाच नाही. आम्ही रात्री कोर्टीला गेलो होतो महाराज, एवढीशी मूर्ती होती, आता मामांनी पाहिली, सोबत बी नाही काय काय बोलणार, पण आता कसं आहे देव सहन करतोय, मग आपल्याला काय झालंय, आपण बी सहनच की देवाला शोभतोय तर आपण काय करायचंय हे सगळ्यांना. पण महाराज वर्म जाणे तो पारखी अशी मंडळीत महाराज भोळे भाबडेत माणसं या कुणी आणता कुठले गायक आणि त्यांचं त्यांनाच मृदुंग वाजवून क्वालिटी दिन विकत दिन ह्यातच गेलं नाही मग अर्धा तास. भोळे भाबडे माझे सखे ते सज्जन भोळे भाविक हरिजन नाही महाराज, अशी गाणारी मंडळी, सगळे मंडळी साधी भोळे असावं. तुका म्हणे भोळा आणि जिंकू जाणे कळी का, किंवा नाथ बाबा म्हणतात हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी. भोळा असावं महाराज, नाही का? म्हणून या सगळ्यांना, या परिवाराला एवढंच सांगणं की महाराज हा, नामस्मरण करा. हा, अरे आज जर एखाद्याला माळ नसलेलं मुलाला तर माळ घालावं. आज भाग्य की माझ्या वडिलांच्या वरिष्ठाच्या दिवशी मी माळ घातली. मनाय भाग्यवान अख्खं आयुष्य आहे. माळ न घालता मरू नका महाराज, नाही का? अरे आता आलंय चौथा बी, चौथा बी दिसतंय ती कसला आलाय काय नो, येतच असतं राहतंय महाराज. म्हणून मायबापांनो एकच करा, काय करा? हा, काही थोडा बहुत लागपाट करा, भक्ती भाव धरा बळकट, तन मन ध्यान द्या लावून नीट, जरी करणे असेल गोड शेवटगा, राम राम स्मरा आधी, लाहो करा गाठ घाला मूळबंदी, सांडा वाहुगिया उपाधी, लक्ष लावोनी रहा गोविंदुगा. हा, राम राम स्मरा आधी. म्हणून महाराज हा असं काहीतरी करा, नाही का? असं जर केलं तर कोटी कोटी हा कोटी जन्माचं सार्थक होईल. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
या सेवेला आमचे जन्य.